चला गड्या, वहिनीचा नवरा घरी राहत नाही, आज त्यांच्याच घरी जाऊन झोपतो मी. हो बकुळा वहिनी, बकुळा वहिनी, बकुळा वहिनी, हो बकुळा वहिनी,
कोण आहे?
मी जाना भाऊजी.
हे ग, 11 वाजले. कोणाला कोणाला काय माहिती.
उघडा ना.
असं झोपून सुद्धा देत नाही बाई सोयना लोक. कोण आहे?
अहो मी जाना भाऊजी.
हो. तुम्ही कपडे गिपडे काय भानगडे?
हा. अहो माझे देव द्या.
हा पण मग हे असं काय आहे घेणार?
घ्या घ्या लावून घ्या घ्या.
हा.
झोपायला आलो मी.
अहो झोपायला आले कपडे बिपडे घेऊन?
मग
येडे बिडे काय तुम्ही?
तुमच्या जातात काय मग कपडे झोपायला?
म्हणजे? अहो पण तुम्ही माझ्या घरी आलेच कशाला झोपायला? तुम्हाला माहिती मानावर घरी नाही राहत.
अहो तुमचा नवरा घरी नाही आहे माहिती आहे म्हणून चाललो मी.
म्हणजे?
नवरा असताना आलो असतो का झोपायला मी?
अहो पण हे काय असं कपडे यायला ते घेऊन आले तुम्ही? तुम्हाला घरदार नाही का?
आहे पण मला आजची रात्र झोपू द्या ना.
पण तुमच्या घराला काय झालं?
लय लय अडचण आहे माझ्या घरात आता.
काय अडचण आहे आता? काय पाहुणे आहे का रावळे आहे, काय आहे?
अहो काय सांगा तुम्हाला, एवढी परेशान, रात्रभर जागे मी, सारं पाच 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 पाच, कुठं पाय टाकायला जागा नाही का झोपायला जागा नाही का बसायला जागा नाही.
म्हणजे काय झालं काय?
अहो रात्रभर पाऊस इतका का पुरा घर वल्ल झालं आमचं.
हम्म. मग मंदिरात जायचं एखाद्या झोपायला, तुम्ही लगेच माझ्या घरी.
काय वहिनी आता मंदिरात जाऊ का मी झोपायला?
अहो पण मग माझ्या घरी कसं वाटत? ते लोक काय म्हणतील? तुम्ही निघा बरं, ते गोदाडे घेऊन निघा तुम्ही.
कस काय? अहो मै अडचण आहे.
नाही हो भाऊजी, काही येडे बिडे लगेच दार लावा आणि लगे घरात झोपू द्या. काही कळतं का नाही तुम्हाला?
बरं आजची रात्र झोपू द्या ना.
नाही नाही, आजची रात नाही, सकाळी नाही, दिवसा नाही.
सकाळी मी सोय करून घेईन ना.
तिकडे जा, तिकडे कुठं झोपा, मला नका सांगू. काय लोक आहे बाई.
अहो वहिनी ऐका ना,
म्हणजे मी एकटं दिसले काय आहे भाऊजी?
ऐका ना, आजची रात्र, आजची रात्र, आजची रात्र झोपू द्या ना.
हा. म्हणजे? अहो आजची रात्र काय आणि दिवसा काय मला नाही माहिती ते. तुम्ही जबर थांबू नका इथं.
अहो ऐका तुम्ही, तुमचा नवरा काही म्हणणार नाही, अडचण आहे ना म्हणून आलो मी.
अहो अडचण आहे, तिकडे मंदिर मोकळे ना, तिकडे वाटे आहे, शाळा आहे.
कुठं? तुम्ही ऐका, मी इथं बसतो.
शाळेत जाऊन झोपा तुम्ही. भाऊजी असं काय बोलाल तुम्ही?
तुम्ही लावून घ्या बरं, परत येईन कोणी, लावून घ्या तुम्ही.
हे काय बळजबरी घुसेल धंदा? अहो कोणी येईल म्हणजे कोण पाहिलं तर नाही ना तुम्हाला?
कोण नाही येत.
नाही खरी कमी काम आहे बाई, या लंपट झाला. हा.
तुम्ही घ्या हो लावून वहिनी.
हे रिकामेच काम आहे मग हा?
ऐका, तुमचं जर गळाला असतं मग तुम्ही आले असते, मी काय हाकलून दिलं असतं तुम्ही.
आम्ही नाही जात अशा कोणाच्या घरामध्ये.
कस काय? तुमचं घर चांगलं आहे म्हणून.
चांगले म्हणून नाही, असं रात्री बेरात्री 11:30 वाजू राहिले आता, काय मी खा जायचं कोणाच्या घरी?
अहो पण माझं जागा नाही, रात्रभरचे हे बा डोळे पा, झोपच नाही झाली.
अहो पण मग घरी जायचं ना तुम्ही.
अहो शिरप्याच्या घरी जायला त्याच्याच घरी माणसं किती आहे?
माणूस कुठं जातं माहिती का तुम्हाला?
कुठं?
का ज्याच्या घरी एकटा माणूस आहे, कोणीच नाही. आता माझ्या लक्षात आलं, कुठं जा कुठं जा म्हणलं, बकुळ वहिनी एकटीच घरी, तिचा नवरा घरी नाही.
काय ग?
आपलं जमून जाईल मग.
अहो, मला झोपायचे भाऊजी, तुम्ही जा बरं आता. मला नाही, मी तर लई दमलेली बा आज.
जमन ना मग आपलं रात्रभर हे तुमच्याजवळ झोपायला.
काय? कुठं जमन? हो, तुम्हाला माहिती मानावर कसा आहे तो, दारू पिऊन एवढं शिव्या देईन ना तुम्हाला गल्लीमध्ये.
कहू?
अहो दारुडा आहे दोन म्हणे कहून.
अहो मला कुठं दारू पिऊन काही करायचंय?
अहो मानावर दारुडा आहे, तुम्ही डोक्यात आहे का?
हा ते मी झोप होईल. बरं जाऊ द्या, तुम्ही तुमच्या कपड्यात झोपा, मी माझे कपडे आणले.
ते नाही, तुम्ही निघा.
हा?
असं का लोकांच्या घरात घुसता काय कपडे घेऊन?
काढा तुमचे कपडे, मी टाके तुम्ही.
म्हणजे?
तुमचे काढून घ्या ना कपडे.
कायचे कपडे?
हे आत्राची मै आत्रेतून.
अहो तुम्ही ना माझ्या घरात थांबूच नका बरं. रिकाम कोण जर पाहिलं ना काही बाणून ज्याने त्या बकुळ्याच्या घरात कपडे घेऊन गेला तर लय बेकार होईल बा.
काय म्हणते?
अहो लोक नाव ठेवतील मला.
अहो साऱ्या लोकांना माहिती गुडघेत का घरात पाणी तुंबेले.
कोणाच्या?
माझ्या उलट ते म्हणा जाऊ दे बकुळ वहिनी ना कोण दिलं भाऊ रात्रभर यांना जागा.
आपण एखाद्या माणसाच्या घरी जा ना तुम्ही, बायाच्या घरी आले झोपायला.
अहो माणसं पोरण त्यांच्याच लय ना हो घरात जाग, मला काय वर झोपेता काय?
काय अवघडच झालं बा.
पण तुम्हाला काय अडचण आहे मी?
अहो, मला अडचण नाही, लोकांना अडचण आहे. आज तुम्ही आले, उद्या मग कोणी येईन गोधडी घेऊन, चला बकुळ्याच्या घरी झोपायला.
कस काय येईन कोणी? तुमचा नवरा मी आम्ही लहानपणाचे मित्र आहे, असं हक्कानं आलो मी, असं कोणी कस काय?
हक्का नाही आले तर मानावर असताना त्यावर गोष्ट असते. आता मी एकटी घरी, तुम्ही थांबू नका.
आता एवढं रात्री आणि कुठं झोपू वल्ल्याचं?
कुठं जा भाऊजी, जा बरं तुम्ही, नका माझी इज्जत घालू यार, मला इज्जत कमीली, लोक मला मानते माहिती का?
हा पण मग आता झोप येऊन झोपून दिला तर आणखीन मानते ना.
म्हणजे?
अहो, वल्ल्या चिल्ला सहारा दिला बाबांना.
नाही नाही, अशी नाही मानते ती, ती म्हणते नाही बाई तू कोणाला घरात घेती.
हा असं कसं काय म्हणे?
हा.
बरं तुम्ही तुमच्या तिकडं झोपा, मी इकडं झोपतो.
नाही हो नाही, तुम्ही निघा बरं भाऊजी, येड्या नको.
ऐका वहिनी, आजचे दिवसच.
हा बा, आजच्या दिवस झोपू देईन, पण उद्या जर तुमचं घर गळालं आणि तुम्ही आले गोधडी घेऊन.
उद्या ना नाही ना, उद्या मी ताडपत्रे आणि काहीतरी सोय करीन, पत्र जुने पाणी पाहून.
नाही तर बाबा, नाही तुम्ही म्हणशाल बरं जमलं आपलं.
नाही नाही, उद्या तुम्ही दांडा घ्या लगे.
झोपा आजचे दिवस आणि नीट झोपा, शांत झोपलं त्या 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 कोपऱ्यात जा तिकडं.
हो. तिकडं जाऊ?
हा. नाही का?
नाही तुम्ही झोपा ना तुमच्या तिकडं.
इथं झोपशाल का मग तुम्ही?
हा हा.
झोपा मग. आजचे दिवस बर का, परत माणसाने सांगितलं नाही.
हो. तुमची उशी घ्या तुम्हाला, मी आणले माझी उशी. बाबा बरं झालं होईन तुम्ही मला म्हणले आले धाक पाडा होता.
जाऊ दे आता, उगा तुमचं घर गळत म्हणून, नाही तुम्ही थांबवलं नसतं दिलं.
हम्म. हो ना. जेवण केलं का तुम्ही?
हा.
बर. काय खाल्लं मग?
झोपा बरं तुम्ही आता भाऊजी.
झोपू का?
हं.
झोपलं काय पण बाई. दोघं त्याचं घर गळत होतं म्हणून दिला आसरा, पण आजचे दिवस आसरा दिले नाही ते यायचं उद्या अजून गोंधळ घेऊन. कोण पाहिलं तर अवघडच होईल. आपण चांगल्या मनानं आसरा दिला, लोक कसे विचार करतील. तर आता आजचे दिवस रात्र काढू दे बिचार कशी तरी, त्याच्या घरातले पाणी तुंबेले, गरिबी बिचारीची. आता झोपून. अयो. बाई गो, 4:30 वाजले. ए बाबा अजून गेला नाही का? हो भाऊजी, भाऊजी.
हम्म.
अहो 4:30 वाजले ना, उठा ना आता, कवर झोपता?
झोपून द्या ना वहिनी.
अहो, तुम्ही तुमच्या घरच्या झोप राहिली तर.
अहो मला परवा ते रात्री झोपच नाही हो, झोपून द्या ना थोडं.
अहो झाले ना आता झोप रे जर का. हा ऊन पडेल जर कोणा पाहिलं ना तुम्हाला असले पाच का होईल बरं का मा.
हम्म. पाच का?
हा.
कस काय?
लोक तुम्हाला माहिती आहे आपल्या इथले कसे.
हम्म.
अंधारे तरच निघून जा बरं तुम्ही.
नाही वहिनी जाऊ आज परत तुम्ही उद्या नेऊन द्यायचं ना, झोपून द्या ना थोडं.
4:30 वाजले भाऊजी, निघा बरं तुम्ही. मी याच्यामुळे तुम्हाला घरात येऊन नव्हते. तुमची ते रागाने उशी पण घेऊन जा. आणि बरं झालं मला जाग आली ना, तुम्ही तर चांगल्या ऊन पडून झोपले असते तर.
वहिनी लय झोपल्या बा, अंगावर सुद्धा नाही घेतला. खरंच तुम्ही रात्रभर झोपून दिले हा?
मग.
धन्यवाद तुमचे बरं का.
हो, पण उद्या आता येऊ नका.
जरा झाली ऍडजस्ट पा.
नाही नाही, नाही का बरं तुम्ही आता भाऊजी, जर कोण पाहिलं माझ्या झोपेचे वांदे होते. माझ्या नवरा घरच नाही सोडायचा, कामाला नाही जायचा.
बरं आले ते भाऊजी तेव्हा का मग परत?
नाही नाही, मी सांगा तुम्हाला, जा. ते सोय करून घ्या तुमच्या घराची काय असेल ते आज. पहा अजून अंधार अंधार आहे ना अजून.
हो अजून तुम्ही एक झोप झाली असती बा.
जा मग. नाही नाही, जा, एक झोप झाली असती. अख्खी रात्र काढले तरी अजून एक झोप बाकी आहे त्यांची. बरं झालं बाई मला जाग आली, ते सकाळ झोपेला असतं. हो, होय ग. आता झोप.